Wadvhal गटात हालचाल, माननीय Ramdas Dada Khandare यांची जिल्हा परिषद उमेदवारी चर्चेत. नमस्कार, आपण बघत आहात News Katta Express. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पाहूयात आता सविस्तर बातमी. वडवळ गटातील आगामी जिल्हा परिषद निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीतर्फे घरणी गावचे सुपुत्र माननीय Ramdas Dada Khandare यांना उमेदवारी अपेक्षित असल्याची माहिती मिळत आहे. Ramdas Dada Khandare यांनी पक्षाकडे तिकिटासाठी अधिकृत मागणी केली असून नेहमी शांत, संयमी आणि लोकांमध्ये सतत राहणारे कार्यकर्ते म्हणून त्यांची ओळख आहे. गावोगावातील सर्वसामान्यांच्या अडचणी समजून घेऊन स्वतः पुढाकार घेऊन काम करणं हे त्यांच्या कार्यशैलीचं वैशिष्ट्य मानलं जातं. उमेदवारीच्या चर्चा दरम्यान माननीय Ramdas Dada Khandare यांचा जिल्हा परिषद सर्कलमध्ये जोरदार प्रचार दौरा सुरू आहे. या दौऱ्यात स्थानिक पदाधिकारी, बूथ सदस्य व कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती दिसून येत असून दादांबद्दल जनतेत विश्वास आणि आपुलकी असल्याचं चित्र स्पष्टपणे दिसत आहे. घारोळा येथून भागवत चिंते, व्यंकट माळी, वसंत उळागड्डे, अण्णाराव जाधव, बालाजी कनामे व प्रल्हाद कनामे तसेच बूथ मेंबर धनंजय कुलकर्णी आणि शिवाजी तोरे यांनी दादांच्या साधेपणाचे आणि लोकाभिमुख दृष्टिकोनाचे कौतुक करत प्रचारात सक्रिय सहभाग नोंदवला आहे. वडवळमधून माणिकराव हालिंगे, आशिष वाडकर, वीरेंद्र वाडकर, काशीनाथ रेड्डी, VS Reddy आणि बालाजी माळी दादांची लोकांशी जवळीक आणि समस्या तातडीने सोडवण्याची वृत्ती लक्षात घेत विश्वास व्यक्त करत पुढाकार घेत आहेत. ब्रह्मवाडी येथून दत्ता कराड, महादेव राठोड, सोपान कराड आणि यशवंत मुंडे तर सेवापूर तांड्यात सुनील राठोड, शहाजी राठोड, लक्ष्मण राठोड दादांच्या कार्याविषयी ग्रामस्थांमध्ये चांगला भाव निर्माण झाल्याचे सांगत आहेत. शंकरनगर तांड्यातून वैजनाथ पवार, शिवाजी जाधव आणि बालाजी राठोड यांसह अनेक कार्यकर्ते प्रचारात राबत असून उमेदवारी निश्चित झाल्यास विकासाच्या मुद्द्यांवर आधारित पारदर्शक निवडणूक लढवण्याची तयारी सुरू असल्याचे समजते. सध्या या उमेदवारी संदर्भात पक्षस्तरावर चर्चा सुरू असून उमेदवारी जाहीर होण्याबाबत सर्वांची नजर भारतीय जनता पक्षाच्या निर्णयाकडे लागली आहे. स्थानिक पातळीवर होत असलेला उत्स्फूर्त प्रतिसाद लक्षात घेत या निवडणुकीत वडवळ गटात रंगत निर्माण होणार हे निश्चित मानलं जात आहे. Ramdas Dada Khandare यांना भाजपकडून उमेदवारी जाहीर होईल का? पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा News Katta Express.